Shree Swami Samarth. मित्रांनो, 18 नोव्हेंबर 2024 सोमवार कार्तिक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी इथे ठेवून द्या 5 हिरवे मूग. भगवान श्री गणेश यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी सोमवारी कार्तिक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा हिरव्या मुगाचा उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या 18 नोव्हेंबर 2024 सोमवार कार्तिक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय 18 नोव्हेंबर 2024 सोमवार कार्तिक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते. परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. 18 नोव्हेंबर 2024 कार्तिक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा हिरव्या मुगाचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा हिरव्या मुगाचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा हिरव्या मुगाचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे, तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा हिरव्या मुगाचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते.
त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा हिरव्या मुगाचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय कार्तिक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करावा. त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल, कारण 18 नोव्हेंबर 2024 सोमवारी माता लक्ष्मीजी खूप सहजपणे प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊ की हा हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, 18 नोव्हेंबर 2024 सोमवारी हा हिरव्या मुगाचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 7 वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी 6 ते 7 दरम्यान तुम्ही हा हिरव्या मुगाचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की 7 वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही 7 किंवा रात्री 8 वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण 18 नोव्हेंबर 2024 सोमवार हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा सोमवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धन वैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता. कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या सोमवारी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम गंग गणपतये नमः, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री गणेश आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही.
सर्वप्रथम आपण संकष्टी चतुर्थीच्या शुभ मुहूर्ताविषयी जाणून घेऊया. हरे कृष्णा. ओम नमो विघ्नराजाय सर्वसौख्यप्रदाय, अर्थात ओंकार रूप विघ्नराजाचे स्वामी, विघ्नहर्ता, सर्व प्रकारचे सुख देणारे, दुष्ट आणि दुःखांचा विनाश करणारे परब्रह्म स्वरूप भगवान गणेश यांना मी नमस्कार करते. विघ्नहर्ता गणेश, जे भगवान शिव आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत, प्रथम पूजनीय आहेत, ज्यांची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकष्ट दूर होतात आणि कोणत्याही कार्यातील विघ्न नष्ट होतात. अशा विघ्नहर्ता गणेश यांची चतुर्थी प्रत्येक महिन्यात 2 वेळा येते, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. प्राचीन ग्रंथांनुसार कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात आणि शुक्ल पक्षामध्ये येणाऱ्या चतुर्थीला व्रत विनायक चतुर्थी म्हणून ओळखले जाते. तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहू की या पवित्र कार्तिक महिन्यात संकष्ट चतुर्थी कधी येत आहे, या दिवशी व्रत करण्याचा वेळ आणि पूजा कशी करावी याची माहिती घेऊ. संकष्ट चतुर्थी व्रत बहुतेक महिला आपल्या संततीच्या दीर्घायुष्य आणि सुखी जीवनासाठी पाळतात. या व्रताचे पालन करून माता विघ्नहर्ता गणेश यांना आपल्या संततीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करतात. कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणारी संकष्ट चतुर्थी यावर्षी 18 नोव्हेंबर 2024 सोमवार रोजी येत आहे. या संकष्ट चतुर्थीला गणाधिप संकष्ट चतुर्थी असेही म्हणतात. यावर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाची गणाधिप चतुर्थी तिथी नोव्हेंबर 18 रोजी संध्याकाळचे 6:05 सुरू होऊन नोव्हेंबर 19 रोजी संध्याकाळचे 5:02 समाप्त होईल. त्यामुळे हे व्रत आपण नोव्हेंबर 18 सोमवार रोजी ठेवतो. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपवास केला जातो आणि चंद्रोदय झाल्यानंतर अर्घ्य देऊन व्रताचे पारण केले जाते. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटेचे 5:05 आहे आणि सूर्योदय सकाळचे 6:46 होईल. सूर्यास्ताचा वेळ संध्याकाळचे 5:26 आहे. विजय मुहूर्त दुपारचा 1:05 ते दुपारचे 2:35 आहे. चंद्रोदय संध्याकाळचे 7:03 होईल. कारण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गणेशाची पूजा केली जाते, त्यामुळे या दिवशी गोधुली मुहूर्त संध्याकाळचे 5:26 ते संध्याकाळचे 5:53 आहे. या शुभ मुहूर्तामध्ये गणेशाची पूजा केली जाईल. हा वेळ गणेशाची पूजा अर्चनेसाठी सर्वोत्तम मानला जातो. या दिवशी अनेक लोक निर्जला उपवास करतात, तर काही लोक दूध, फळे आणि कंदमुळे खाऊन उपवास पाळतात. या व्रताच्या दरम्यान साबुदाण्याची खिचडी, बटाटे, शेंगदाणे वगैरे पदार्थही आहारात घेता येतात. संपूर्ण दिवस उपवास करून चंद्राचे दर्शन केल्यानंतर उपवासाचे पारण केले जाते. हा विशेष दिवस गणेशाची पूजा अर्चनेसाठी समर्पित आहे. या दिवशी संपूर्ण श्रद्धा आणि निष्ठेनं संकष्ट चतुर्थी व्रताचं पालन केल्याने आणि गणेशाची विधिपूर्वक पूजा केल्याने शुभ फल मिळतं. जीवनातील सर्व विघ्न आणि अडचणी दूर होतात. विघ्नहर्ता गणेश यांना स्मरण करून या दिवशी पूर्ण अनुष्ठान केल्याने सर्व कार्य यशस्वी होतात.
त्याचप्रमाणे जर नियमितपणे श्रद्धेनं भगवान गणेशाची पूजा केली तर ते नक्कीच प्रसन्न होतात. कार्यांमधील अडथळे दूर होतात आणि गणेशाच्या कृपेनं सर्व कार्य यशस्वीरित्या पूर्ण होतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उत्तर दिशेला भगवान गणेश यांची स्थापना करून सिंदूर, दुर्वा वगैरेने विधिपूर्वक पूजा केली जाते. फळे आणि 21 लाडू किंवा मोदक यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्याचसोबत ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप केला जातो. भगवान गणेशाची आरती आणि स्तुती करून त्यांचे स्मरण करत संपूर्ण दिवस व्यतीत केला जातो. संध्याकाळच्या वेळी पुन्हा भगवान गणेश यांची विधिवत पूजा अर्चना करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राचे दर्शन घेतले जाते. त्यानंतर चंद्रदेवाची पूजा केली जाते, त्यांना अर्घ्य अर्पण केले जाते आणि भगवान गणेश यांना नैवेद्य दाखवून त्याचा प्रसाद स्वरूपात स्वीकार करून व्रताचे पारण करावे. तर चला आता आपण या संकष्टी चतुर्थीला करायचे काही उपाय पाहूया, ज्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विशेषतः श्री गणेशाचे पूजन केले जाते. तर चला प्रथम उपायाची चर्चा करूया. हा उपाय केल्यास तुमची कोणतीही अशी इच्छा, कोणतीही विश जी अद्याप अपूर्ण आहे आणि पूर्ण होत नाही, ती तुमची मोठ्यात मोठी विश आणि मनोकामना पूर्ण होऊ शकते. चला उपायाकडे जाऊया. पहा, हा उपाय तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट ठरणार आहे. या उपायासाठी तुम्हाला फक्त 5 हिरव्या मूग दाण्यांची गरज आहे. तिथी संकष्टी चतुर्थीची आहे आणि हा उपाय याच दिवशी करायचा आहे. तुम्हाला 5 हिरवे साबूत मूग दाणे घ्यावे लागतील. दाणे तुटलेले नसावेत याची विशेष काळजी घ्या. त्याचबरोबर तुम्हाला तांब्याच्या भांड्यात तुमच्या घरातून शुद्ध पाणी घ्यायचे आहे. आता मित्रांनो, या सर्व सामग्रीसह तुम्ही थेट भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचा. हा उपाय तुम्ही सकाळीही करू शकता किंवा संध्याकाळीही. भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचल्यावर तुमच्याकडे असलेले 5 हिरवे मूग दाणे, त्यातील पहिला दाणा तुम्हाला शिवलिंगासमोर नंदी महाराजांच्या उचललेल्या पायाजवळ समर्पित करायचा आहे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दुसरा हिरवा मूग घ्या आणि शिवलिंगावर जिथे श्री गणेशाचे स्थान आहे तिथे समर्पित करा. त्यानंतर ओम नमः शिवाय किंवा श्री गणेशाय नमः मंत्राचा जप करा. तिसरा हिरवा मूग भगवान शिवाच्या प्रिय कन्या माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचा आहे. शिवलिंगाच्या जलाधारीच्या मध्यभागी जिथून पाणी वाहते त्या जलाधारीच्या सापाच्या आकृतीसारख्या उठलेल्या रेषेवर हा तिसरा हिरवा मूग ठेवावा. त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. आता मित्रांनो, चौथा हिरवा मूग भगवान कार्तिकेय यांच्या स्थानावर जो शिवलिंगावर आहे समर्पित करा. त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. शेवटी पाचवा आणि अंतिम हिरवा मूग पाण्याच्या भांड्यात टाकून द्या. या हिरव्या मुगयुक्त पाण्याने भगवान शिवाच्या शिवलिंगावर अभिषेक करा. पाणी हळूहळू चढवत श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करत राहा. यानंतर शिवलिंगासमोर बसून जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी बुद्धी, ज्ञान आणि विवेक यांची कामना करत असाल तर त्यासाठी प्रार्थना करा. जर तुम्ही व्यापारवृद्धीसाठी उपाय करत असाल तर त्या इच्छेसाठी प्रार्थना करा.
किंवा नोकरी, मुलाखत किंवा धनप्राप्तीसाठी उपाय करत असाल तर तुमच्या इच्छांच्या पूर्ततेसाठी महादेवांकडे प्रार्थना करा. यानंतर तुम्ही तुमच्या घरी परत जा. जो व्यक्ती हा उपाय करतो त्याच्या जीवनातील सर्व संकष्टे, कष्ट आणि अडचणी नक्कीच संपून जातात. आता मित्रांनो, आपण पुढच्या चमत्कारी उपायाबद्दल जाणून घेऊया. हा उपाय विशेषतः त्यांनी करावा ज्यांचा व्यापार व्यवस्थित चालत नाही किंवा ज्यांच्या घरी धनाची समस्या खूप जास्त आहे. तसेच ज्यांचा बुधग्रह दुर्बल अवस्थेत आहे त्यांनी हा उपाय करावा. बुधग्रहाला मजबूत करण्यासाठी हा उपाय विशेषतः केला जातो. पहा, या उपायासाठी तुम्हाला फक्त एक सुंदर बेलपत्र घ्यावे लागेल. बेलपत्र कोणत्याही ठिकाणाहून तुटलेले नसावे. जर तुम्हाला बेलपत्र मिळत नसेल तर तुम्ही भगवान शिवांच्या शिवलिंगावर चढवलेले बेलपत्र शुद्ध पाण्याने धुवून वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला फक्त एक हिरवा मूग घ्यावा लागेल. हिरवा मूगसुद्धा साबूत असावा, तुटलेला नसावा. आणि त्यासोबत तुम्हाला तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी घ्यावे लागेल. आता पहा, या तिन्ही सामुग्रीसह तुम्ही थेट भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचा. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळी करू शकता. सर्वप्रथम तुमच्याकडे जो एक बेलपत्र आहे त्यामध्ये तुम्ही तुमची कोणतीही कामना, मग ती व्यापाराशी संबंधित असेल, बुद्धी, ज्ञान आणि विवेक मिळवण्यासाठी असेल किंवा तुमच्या घरात शांततेसाठी असेल, ती बोलायची आहे. हे बेलपत्र तुम्हाला माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचे आहे. बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगाशी स्पर्शात राहील आणि त्याचा देठ जलाधारीच्या दिशेने ठेवायचा आहे. अशा प्रकारे हे बेलपत्र तुम्हाला माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचे आहे. आता मित्रांनो, तुमच्याकडे असलेला एक हिरवा मूगदाणा घ्या, त्यावर तुमची कामना बोलत तो हिरवा मूगदाणा पाण्याच्या भांड्यात टाका. यानंतर हा हिरवा मुगयुक्त पाणी तुम्हाला समर्पित करायचे आहे. तुमची जी काही कामना आहे, जसे की जर तुमचा व्यापार व्यवस्थित चालत नसेल तर या पद्धतीने कामना करत पाणी अर्पण करायचे आहे. या पाण्याचा एक भाग सर्वप्रथम भगवान श्री गणेशांच्या स्थानावर समर्पित करा. नंतर थोडेसे पाणी माता अशोकसुंदरीच्या स्थानावर समर्पित करा. शेवटी उरलेले पाणी भगवान शिवांच्या शिवलिंगावर हळूहळू अर्पित करा. पाणी अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत राहा. या प्रकारे तुम्हाला थोडे थोडे पाणी भगवान गणेश, माता अशोकसुंदरी आणि शेवटी भगवान शिव यांच्या शिवलिंगावर अर्पित करायचे आहे. तुमची जी काही समस्या असेल ती विघ्नहर्ता भगवान गणेश नक्कीच समाप्त करतील. आता आपण तिसऱ्या उपायाबद्दल बोलतो. पहा, या उपायासाठी तुम्हाला 2 दिवे घ्यावे लागतील. दोन्ही दिवे तुम्ही मातीचे घेऊ शकता किंवा शुद्ध पिठापासून बनवलेले दिवे घेऊ शकता. पिठाचे दिवे सर्वात विशेष मानले गेले आहेत. दोन्ही दिव्यांमध्ये तुम्हाला शुद्ध तुपाचा वापर करावा लागेल. एका दिव्यात गोल रुईची वात वापरा आणि दुसऱ्या दिव्यात लांब वात. लांब वात असलेल्या दिव्यात तुम्ही मौलिक कलावाकच्या धाग्याची वात वापरू शकता. पहा, 2 दिव्यांचा हा चमत्कारी उपाय फक्त रात्रीच केला जातो, म्हणून हा उपाय खूप लक्षपूर्वक समजून घ्या. त्यासोबत तुम्हाला 9 काळ्या तिळाचे दाणे आणि फक्त एक चिमूटभर हळद घ्यावी लागेल.
आता मित्रांनो, ही सर्व सामुग्री घेऊन रात्रीच्या वेळी तुमच्या घरात जिथे तुलसी मातेचा स्थान आहे तिथे जा. सर्वप्रथम तुमच्याकडे असलेला गोल वात असलेला दिवा तुलसी मातेच्या ठिकाणी प्रज्वलित करा. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 9 वेळा जप करा. यानंतर तुम्ही घेतलेले 9 काळे तिळाचे दाणे तुमच्या उजव्या हातात ठेवा. मग जो गोल वात असलेला दिवा तुलसी मातेच्या ठिकाणी प्रज्वलित केला आहे त्यावरून हे 9 काळे तीळ घड्याळाच्या दिशेने फिरवा. यानंतर तुमचे नाव आणि गोत्र बोला आणि मग हे काळे तीळ जळत्या दिव्यात टाका. पहा, काळे तीळ भगवान विष्णू यांच्या घामापासून उत्पन्न झाले आहेत. जेव्हा आपण हा दिवा संकष्टी चतुर्थीच्या रात्री प्रज्वलित करतो तेव्हा यामुळे आपल्याला कर्जातून आराम मिळतो. आपल्या जीवनात धनप्राप्तीचे नवीन मार्ग उघडतात. जर आपले कोणतेही कार्य अडलेले असेल तर तेही पूर्ण होते. पहा, गोल वात असलेला जो दिवा आहे तो आपण विशेषतः माता तुलसीच्या स्थानावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या निमित्ताने प्रज्वलित करतो. अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करावा लागेल. आता तुमच्याकडे जो लांब वात असलेला दिवा आणि एक चिमूटभर हळद आहे ती घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मंदिरात पोहोचायचे आहे. तुमच्या घराच्या मंदिरात जिथे माता लक्ष्मीची प्रतिमा किंवा मूर्ती आहे त्यासमोर सर्वप्रथम हा लांब वात असलेला दिवा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करावा लागेल. दिवा प्रज्वलित करताना ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहा. आता मित्रांनो, तुमच्याकडे असलेली एक चिमूटभर हळद घ्या. ही चिमूटभर हळद तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. हळद दिव्याच्या वरून घड्याळाच्या दिशेने 9 वेळा फिरवा आणि ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत राहा. यानंतर ही चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यात टाकायची आहे. पहा, ही चिमूटभर हळद असलेला दिवा तुमच्या जीवनातील दुर्भाग्य संपवतो. तर हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. आता पुढील उपाय पाहूया जो विशेषतः मुलांसाठी आहे. जर तुमच्या घरातील मुले अभ्यासामध्ये कमजोर असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या जीवनात खूप उदासी असेल, म्हणजेच तुमचे कोणत्याही कामात मन लागत नसेल, तुम्ही सुस्त असाल किंवा घरातील कोणताही व्यक्ती जो सुस्त आहे, ज्याला जीवनात खूप अडचणी आहेत, व्यापाराशी संबंधित असो, अभ्यासाशी संबंधित असो किंवा घराशी संबंधित असो, तर त्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचप्रमाणे जे लोक उदास असतात, ज्यांच्यात शक्ती, तेज किंवा उत्साह नसतो, ज्यांना काहीही चांगले वाटत नाही आणि जर ते आजारी असतील तर त्या लोकांनी देखील हा उपाय करायला हवा. पहा, हा पहिला उपाय खूप सुंदर आणि सोपा आहे. तुम्हाला काय करायचे आहे? एक तांब्याचे पात्र घ्यायचे आहे. तांब्याच्या पात्रात पाणी भरायचे आहे आणि त्या पाण्यात एक तुकडा गूळ टाकायचा आहे. आता पहा, तुम्ही तांब्याच्या पात्रात गुळाचा उपयोग करू शकता. आता हे पात्र घेऊन तुम्हाला सर्वप्रथम आंकड्याच्या झाडाजवळ जावे लागेल. आकड्यांचे झाड म्हणजे ज्यावर पांढऱ्या रंगाची फुले येतात. तुम्ही स्क्रीनवर येणार फोटो पहा, तुम्हाला लगेच समजेल.
तर आंकड्याच्या झाडाच्या मुळाशी ओम गंग गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करत थोडेसे पाणी म्हणजेच गूळ मिसळलेले पाणी तिथे अर्पण करायचे आहे. तुम्हाला अर्धा कलश पाणी तिथे अर्पण करायचे आहे. उरलेले अर्धा कलश पाणी तुम्हाला भगवान शिवाच्या मंदिरात नेऊन शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. शिवलिंगावर पाणी अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा जप करत तुमच्या जीवनातील सर्व समस्या आणि संकष्टांचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर भगवानांकडे प्रार्थना करायची आहे की तुमच्या सर्व अडचणी दूर व्हाव्यात. पहा, हा उपाय करताना विशेष लक्ष द्या की जो आंकड्याचा झाड असेल तो पूजनीय झाड असावा, म्हणजेच असे झाड जे मंदिरात लावलेले असते आणि ज्याची पूजा केली जाते. शक्य असल्यास एखाद्या जुन्या आणि प्राचीन आंकड्याच्या झाडाजवळ जाऊन हा उपाय करा. हा उपाय खूप सुंदर आणि प्रभावी आहे. तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही आंकड्याच्या झाडाजवळ गजानन म्हणजेच भगवान श्री गणेश यांना सांगा. त्यानंतर त्याच अडचणी महादेवाच्या मंदिरात जाऊन भगवान शिवांनाही सांगा. तर हा होता उपाय. आता मित्रांनो, पुढील उपायाबद्दल बोलूया. पहा, या उपायासाठी तुम्हाला फक्त 3 हिरव्या वेलची घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा की वेलची खंडित नसावेत. त्याचबरोबर तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये गोल वात वापरायची आहे आणि ती तुपाने तयार करायची आहे. त्याचसोबत तुम्हाला एक तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी घ्यायचे आहे. या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला भगवान शिवाच्या मंदिरात पोहोचायचे आहे. चांगली हिरवी वेलची आपल्या जीवनात धनसंपदा वाढवण्याचे कार्य करतात. हिरवी वेलची महालक्ष्मीला खूप प्रिय आहेत, तसेच भगवान गणेशालाही प्रिय आहेत, जे तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर करतात. हिरवी वेलची भगवान शिवालाही खूप प्रिय आहेत, जे आपल्या जीवनातील धनसंबंधी सर्व समस्या समाप्त करतात. पहा, तुमच्याकडे जे 3 हिरवी वेलची आहेत त्यातील पहिली हिरवी वेलची भगवान गणेशाच्या स्थानावर समर्पित करा. ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. दुसरी हिरवी वेलची भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करा आणि थोडेसे पाणी गणेशाच्या स्थानावरही समर्पित करा. अखेरीस उरलेले थोडेसे पाणी भगवान शिवाच्या शिवलिंगावर चढवा. श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करत भगवानाचे स्मरण करा आणि पाणी समर्पित करा. आता मित्रांनो, तुमच्याकडे जो दिवा आहे तो प्रज्वलित करा आणि तुमच्याकडे जी तिसरी हिरवी वेलची उरलेली आहे तो दिव्याजवळ ठेवा. शेवटी भगवानाकडे प्रार्थना करा की तुमच्या जीवनातील धनसंबंधी ज्या समस्या आहेत त्या सर्व दूर होऊ देत. अशा प्रकारे भगवान गणेश आणि भगवान शिवाकडे प्रार्थना करत हा दुसरा उपाय पूर्ण करा. आता मित्रांनो, आणखी एका उपायाबद्दल बोलूया. पहा, या उपायासाठी तुम्हाला फक्त 5 गव्हाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी देखील घ्यायचे आहे. हा उपाय विशेषतः तुमच्या जीवनातील जितकेही संकष्ट, कष्ट आणि क्लेश आहेत त्यांना दूर करण्यासाठी आहे.
सर्वप्रथम तुमच्याकडे असलेले 5 गव्हाचे दाणे थोडेसे भिजवून घ्या. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणत्याही वेळी करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला 4 गव्हाचे दाणे भगवान शिवाच्या शिवलिंगाच्या समोर, जिथे गणेशाचे स्थान आहे, तिथे ठेवायचे आहेत. गव्हाचे दाणे ठेवताना ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. आता मित्रांनो, तुमच्याकडे जो 5वा आणि शेवटचा गव्हाचा दाणा उरलेला आहे तो तांब्याच्या भांड्यातील पाण्यात टाका. त्यानंतर गव्हाने युक्त हे पाणी भगवान शिवाच्या शिवलिंगावर चढवा. श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा जप करत पाणी समर्पित करा. पाणी समर्पित केल्यानंतर भगवान शिव आणि भगवान गणेशाकडे प्रार्थना करा की आमच्या जीवनातील जितकेही संकट, कष्ट आणि क्लेश आहेत ते सर्व दूर करा. त्याचबरोबर आमच्या जीवनात बुद्धी, ज्ञान, विवेक आणि ऐश्वर यांची प्राप्ती होऊ देत. अशा प्रकारे प्रार्थना करत हा उपाय पूर्ण करा. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला आजची माहिती आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.